नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेने युवकाचा जागीच मृत्यू, लाखांदूर तालुक्यातील घटना. लग्न कार्यासाठी सासूरवाडीत आलेल्या जावयाच्या अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याची घटना आज सोमवारी रात्री 7:30 वाजताच्या दरम्यान लाखांदूर जवळील सावरगाव फाट्यासमोर घडली आहे. राहुल वसंतराव मिसार, वय 38 वर्ष असे मृतकाचे नाव असून ते चंद्रपूर जिल्ह्यातील पिंपळगाव भोसले येथील रहिवासी आहेत. राहुल मिसार यांची लाखांदूर तालुक्यातील आतली ही सासूरवाडी असून येथील प्रेमराज ठाकरे यांचे जावई आहेत. प्रेमराज ठाकरे यांच्या लहान मुलीचे मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी लग्न असून आज हळदीचा कार्यक्रम होता. रात्री 7:30 वाजता राहुल मिसार हे आतलीवरून स्कूटीने लाखांदूरला येत असताना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने राहुल मिसार यांचा जागीच मृत्यू झाला. धडक देताच अज्ञात वाहनाचे चालक वाहन घेऊन पळाले. इकडे घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय लाखांदूर येथे पाठविले. पोलीस पुढील तपास करीत आहेत. जावयाच्या मृत्यूने सासूरवाडीत शोककळा पसरली आहे.